कवितेचं नाव आहे काही मित्र आता मोठे झाले. काही मित्र आता मोठे झाले. मित्र होते मित्रच तेव्हा सगळंच भारी असायचं. मित्र होते मित्रच तेव्हा सगळं भारी असायचं. ताट वाटी चपाती एका निरोपावर रस्सा मंडळ बसायचं. संजा राजा मन्या पक्या हाकेमध्ये हक्क होता. संजा राजा मन्या पक्या हाकेमध्ये हक्क होता. अर्ध्या रात्री बाह्या सारत दोस्त माझा सज्ज होता. रात्रींसह वय सरले, पण मध्येच कुठंतरी काहीतरी हरवले. कसे कोण जाणे, पण काही मित्र आता मोठे झाले. पद, पैसा, भाई, नेता यांचे दरबार लागले भरू. पद, पैसा, भाई, नेता यांचे दरबार लागले भरू. हितसंबंधांच्या निकषावर मित्रांचेही स्तर लागले ठरू. प्रेमादराच्या साहेबाचे बघता बघता रावसाहेब झाले. कसे कोण जाणे, पण काही मित्र आता मोठे झाले. दोस्तांच्या लग्नात पाहुण्यांच्या आधी आपला फेटा सजायचा. दोस्तांच्या लग्नात पाहुण्यांच्या आधी आपला फेटा सजायचा. पंक्तीला वाढपी म्हणून पळताना कोणीच नाही लाजायचा. पण घरच्या कार्याचं निमंत्रण द्यायला आता मध्यस्थ लागू लागले. कसे कोण जाणे, पण काही मित्र आता मोठे झाले. आणखीन मोठे व्हावेत मित्र हीच प्रार्थना देवाला. आणखीन मोठे व्हावेत मित्र हीच प्रार्थना देवाला. मानपान सोडून तेवढा मित्रच भेटू दे मित्राला. मानपान सोडून तेवढा मित्रच भेटू दे मित्राला.